नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो हा नक्कीच मोठा होईल. तर मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा. तर मित्रांनो आज काही कुठलं प्रोडक्ट वगैरे काही चर्चा नाही, पण आपण आता काय करणार आहोत, काय करणार नाही, काय केलं पाहिजे याच्यावर आपण थोडीशी चर्चा करत आहोत. आजच्या व्हिडिओत कुठलंही प्रोडक्ट नाही, त्यामुळे व्हिडिओला जे आहे हे आज फक्त बेसिक ज्ञान म्हणून पाहण्याचा प्रयत्न करा, कारण आजच्या याच्यामध्ये आपण कुठलंही हे केलेलं नाही आणि आता म्हणजे प्रोडक्ट किंवा फवारणी सुचवलेली नाही. पुढे आता काय करायचं आहे काय नाही आणि काय काय गोष्टी केल्या पाहिजे हे आपण सगळ्या याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा आहे, स्किप न करता बघा. याच्यामध्ये आपण आपला जे आहे व्हॉट्सअप नंबरही आज शेअर केलेला आहे, ज्याचा तुम्हाला फायदा होईल. तर तो व्हॉट्सअप नंबर तुम्ही तुमच्या मोबाईलला जे चॅनलचं नाव आहे आपलं त्या चॅनलच्या नावाने सेव्ह करून ठेवू शकता आणि जे काही तुम्हाला अडचणी आहेत तुम्ही त्या व्हॉट्सअपवरती शेअर करू शकता. तर चला मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि व्हिडिओमध्ये जे आहे आपल्याला आता आपण काय चर्चा करत आहोत ते बघूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, welcome back to my YouTube channel. मित्रांनो थोडासा आवाज जे आहे खराब झाला, थोडासा घसा दुखतो आहे, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. आवाज थोडासा बारीक आणि थोडासा वेगळा येऊ शकतो तुम्हाला. तर मित्रांनो दोन तीन दिवस आपला काही व्हिडिओ युट्यूबला आला नाही, कारण थोडंसं हॉस्पिटलचं जे आहे काम होतं माघारी चालू, पेशंट जे आहे ॲडमिट होतं, त्यामुळे दोन दिवस व्हिडिओ काढण्यासाठी जे आहे वेळच मिळाला नाही. पूर्णपणे धावपळ दवाखान्याची जी आहे धावपळ चालू होती मित्रांनो. तर मित्रांनो कालपासून जे आहे आपण आपल्या प्लॉटमध्ये जे आहे जो काही काही प्रमाणात आपल्या झाडावर जो किरकोळ प्रमाणात शेंडा होता तो आता शेंडा काढण्याचं काम आपण चालू केलेलं आहे मित्रांनो. तसा काय शेंडा काय आपल्या प्लॉटवर नव्हता, किरकोळ होता, तरी म्हणला आता वातावरण स्वच्छ झालेलं आहे तर एकदा हात मारून घ्यावा, जेणेकरून परत आपल्याला काढण्याची जी आहे वेळ येणार नाही. हा खालचा जो बुडाचा जो वॉटर सूट आहे हा खूप वाढला होता, तर तो काढणं खूप गरजेचं होतं. आता ग्रास कटरही मारून झालेला आहे आणि शेंडा काढण्यासाठी ही सुरुवात झालेली आहे कालपासून. आणि जे काही आता नरकळी आहे ही बी जवळजवळ साठ टक्के नरकळी जी आहे ही ड्रॉप झालेली आहे आणि जी काही आपल्या प्लॉट पंचवीस तीस टक्के मादी कळी होती ती पण ड्रॉप झालेली आहे. कारण मित्रांनो सतत जे ढगाळ वातावरण आणि जे पाऊस होता, साधारणतः एकवीस तारखेपासून जे पाऊस चालू होता, म्हणजे दिवाळीच्या लक्ष्मी पूजनाच्या सॉरी मित्रांनो, लक्ष्मीपूजनाच्या दिवसापासून जे पाऊस चालू होता मित्रांनो, तो साधारणतः एक तारखेपर्यंत म्हणजे सलग दहा दिवस नॉनस्टॉप जे आहे मित्रांनो पाऊस पडत होता. आणि असं जर वातावरण जर सलग खराब राहत असेल दहा दहा दिवस तर मित्रांनो साहजिकच आहे कुठल्याही औषधाने तुमची कळी जी आहे ही झाडावर राहणार नाही मित्रांनो, ती शंभर टक्के ड्रॉपच होणार आहे. कारण एक किंवा दोन दिवस जर पाऊस पडला आणि त्यानंतर आपण काही फवारण्या जर घेतल्या तर नक्कीच मित्रांनो त्याचा आपल्याला फायदा होतो. जी कळीची जी ड्रॉपिंग वगैरे आहे ती थांबली जाते मित्रांनो. पण सतत जर वातावरण खराब राहत असेल, दहा दहा दिवस जर सूर्यदर्शन होत नसेल तर मित्रांनो कुठलाही औषध नाही त्याला त्या कळीला झाडावर चिटकून ठेवण्यासाठी. आता फक्त अशी जी आहे खूप प्रमाणात राहिलेली आहे माझी कळी जी उमललीच नव्हती ती ही उमलाच्या स्टेजमध्ये आहे, अशी काही प्रमाणात आहे झाडावर अजून तरी पण. पण मित्रांनो प्रमाण हे खूप कमी झालेलं आहे. आता जे काय निघाल आता हे आपल्याला नवीन कळी कुणच जे आहे काम करून घ्यायचं आहे आणि आता नवीन कळी जी आहे हीच आपल्याला जास्तीत जास्त झाडावर काढायची आहे. तर आता जे आहे स्प्रे वगैरे आता कसे घेणार आहोत काय तर आपण ते तर पुढे पाहणारच आहोत. काय वेगळं काय नाही, जे काही पूर्वीचे स्प्रे आपण शेड्यूलला बघितलेले आहेत, आपल्याला व्हिडिओ पण आहे आपला, त्यानुसारच आपले ते जे काय आहे ते चालणार आहेत, का त्यात काही वेगळा बदल नाही होणार. दोन तीन प्रोडक्ट होऊ शकतात चेंज, चेंज म्हणण्यापेक्षा ऍड होतील, चेंज नाही होणार. तर त्या पद्धतीने आपण करूया नियोजन, कसं कसं करता येईल ते ठरवूया. आता तर शेंडा काढायचं काम चालू आहे, एकदा हे शेंडा काढायचं काम झालं का बघूया. तर बघा मित्रांनो एवढी एक फक्त सेटिंग झालेलं दिसतंय, कारण याच्या शेजारी जवळजवळ तीन चार माझी कळ्या होत्या, त्या काही राहिल्या नाही, त्या ड्रॉप झाले. बघा इथंच कुठेतरी खाली पडलेले असतील, दाखवतो. हे बघा, ही जी आहे माझी कळी ड्रॉप झालेली आहे, ही बघू शकता. हरकत नाही मित्रांनो, आपला तर हा पहिलाच प्लस होता, त्यामुळे काही लय घाबरायसारखं नाही. काही पहिला प्लस जरी असला तरी अडचण नाही काही, कारण पहिलाच प्लस असल्यामुळे आता हा ड्रॉप झाल्याच्या नंतर आपल्याला वातावरण जर एक वीस बावीस दिवस जर आपल्याला इथं थोडं चांगलं जरी मिळालं मित्रांनो, फ्रेश जर मिळालं तर नक्कीच आपण राहिलेली जी आहे सेटिंग ही तरी करू शकतो लवकरात लवकर, काही एवढी आपल्याला अडचण येणार नाही. तर मित्रांनो काही शेतकऱ्यांच्या कमेंट होते की माझा व्हॉट्सअप नंबर किंवा मोबाईल नंबर कमेंटमध्ये द्यावा, कारण काही अडचणी आल्या तर त्यांना त्याच्यावर मेसेज करण्यासाठी सोपं जावं किंवा कॉल करण्यासाठी सोपं जावं. तर मित्रांनो तसं माझा शेड्यूल खूप बिझी असतो, एवढा प्रॉपर वेळ मला भेटेल का नाही हे मला नाही सांगता येणार, कारण हा व्हिडिओ काढताना मी खूप मुश्किल हा वेळ जे आहे काढून जे आहे व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो, यामागची तळतळ फक्त एवढीच आहे की जे काही नवीन शेतकरी आता डाळिंब शेतीमध्ये उतरत आहेत त्यांची परिस्थिती खूपच आता या अशा खराब वातावरणामुळे बिकट होत आहे आणि त्यांची जी हिंमत आहे आता ही खचत चाललेली आहे मित्रांनो. तर ती हिंमत त्यांची खचू नये म्हणूनच आपण जे आहे हे चॅनल जे आहे आपलं चालू केलं होतं मित्रांनो, जेणेकरून जे नवीन शेतकरी आहेत त्यांना त्यांची हिंमत खचून ते डाळिंब शेतीतून बाहेर पडू नये किंवा त्यांचं खूप मोठं खर्च करून नुकसान होऊ नये, थोडंसं त्यांचं मॅनेजमेंट व्यवस्थित चालावं, त्यांना थोडीशी मदत व्हावी या दृष्टिकोनानेच आपण जे आहे हा यूट्यूब चॅनल आपला मित्रांनो चालू केला होता, जेणेकरून त्यांना बऱ्यापैकी मदत होईल मित्रांनो. नाहीतर चॅनल चालू करण्यामागचं वेगळं काही कारण नाही मित्रांनो, कारण आपल्याकडे काय वैयक्तिक आपले चार दोन प्रोडक्ट नाही किंवा आपल्याला ते सेल करायचे आहेत यूट्यूबच्या मार्फत, यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे, शेतकऱ्यापर्यंत चॅनलच्या थ्रू पोहोचायचं आहे आणि जे काही आहे चार दोन प्रोडक्ट आपल्याला ते सेल करायचे आहे आणि त्यातून पैसा मिळवायचा आहे. असं कुठलाही आपला मित्रांनो हेतू नाही, आपल्याला त्याची गरज नाही काही प्रोडक्ट सेल करण्याची वगैरे. आपल्याला जे काय आहे, आहे त्याच प्रोडक्टमधून जे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, जे काही इतर कंपन्यांचे आहेत तेच आपल्याला वापरून आपले जे आहे शेती ही सक्सेसफुल बनवायची आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला हात देऊन त्याला ह्या शेतीमध्ये मदत करायची आहे, जेणेकरून तो हताश होणार नाही, त्याचं तिथं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार नाही. म्हणून त्याला प्रत्येक शेतकऱ्याच्या हाताला हात देऊन आपल्याला त्याला वर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण डाळिंब शेती ही खूपच किचकट आणि क्रिटिकल आहे. तुम्ही तर चांगल्यापैकी अनुभवताय, दरवर्षी जे हस्तबार शेतकरी आहेत त्यांना माहिती आहे, पण जे नवीन शेतकरी आता जे हे क्षेत्रात जे उतरलेले आहेत त्यांची खूपच परिस्थिती आता डेंजर झालेली आहे, कारण ती अशा वातावरणात सुरुवातीला चाललेले असल्यामुळे काय करावं ते काही त्यांना सूचना मॅनेजमेंट जे आहे त्यांना करता येईना. काहींचं पाणी जास्त होतंय, काहींचं फर्टिगेशन चुकतंय, काहींचं जे स्प्रेचं शेड्यूल आहे तो चुकतोय किंवा खराब वातावरणात नॉलेज नसल्यामुळं गरज नसतानाही खूप स्ट्रॉंग फवारण्या घेणं चालू आहेत, जेणेकरून त्यामुळे आपला विनाकारणचा जो खर्च आहे मित्रांनो तो वाढत आहे. तर तरी त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवून टाकला होता, आता मधल्या याच्या मागचा व्हिडिओ तोच होता. अरे आता दोन दिवस जर काय थोडी हॉस्पिटलची आम्हाला अडचणी आल्या नसत्या तर साहजिक आहे कंटिन्युअस आपले व्हिडिओ चालले असते दोन तीन दिवस, त्यामुळे जे अजून काय आहे शेतकऱ्याला तर फायदा झाला असता. पण त्यामध्ये मी सांगितलंच होतं का आता हे खराब वातावरण चालू आहे, विनाकारण खर्च करू नका, कॉन्टॅक्ट मधले साधे साधे फंगीसाईड फवारीत राहा, इन्सेक्टिसाइड आणि फंगीसाईड, जेणेकरून आपला पत्ती वगैरे चांगली राहील. कारण कळी जी आहे टिकण्याची शाश्वती ही नव्हतीच मित्रांनो, कारण आता स्वतः मी एवढं डेली शेती करत असताना तुम्हाला जे माहिती सांगत आहे, मला ते अनुभव होता, त्या अनुभवातून मी तुम्हाला जे काही सांगत आहे ते सुद्धा आता बघू शकता. दहा दहा दिवस जर वातावरण जर खराब होत असेल तर मी हे तुम्हाला सांगू शकतो का काहीच होऊ शकत नाही. मीच काय फार अगदी एखाद्याने डाळिंब शेती उकळून जरी पेलेला असेल तो आणि त्यांनी जर पीएचडी जरी केली असेल त्या डाळिंब शेतीची, एकदा सोडून तीन तीन वेळा जर पीएचडी केली असेल तरी अशा खराब वातावरणामध्ये तो झाडावर कळी चिपकून देऊ शकत नाही आपल्याला. कारण मित्रांनो हे झाडाची कार्यप्रणाली चालण्यासाठी सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे सनलाईट. मित्रांनो सनलाईट शिवाय ह्या झाडाचं काहीच होत नाही. जोपर्यंत याला सनलाईट भेटत नाही तोपर्यंत हे झाड काहीच करत नाही. जेव्हा याला सनलाईट भेटेल तेव्हाच याची जी आहे कार्यप्रणाली ही सुरळीत चालते मित्रांनो. तर ह्या अशा गोष्टीवरच आपण जे बेसिक गोष्टी आहेत ह्याच आपल्या शेतकऱ्याला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि जे काही चार दोन प्रोडक्ट आपल्याला चांगले वाटतात, या प्रोडक्टने आपल्याला कळीसाठी मदत होऊ शकते किंवा फळ फुगवण्यासाठी मदत होऊ शकते किंवा कुठलं डिजीज प्रेशर आहे ते कंट्रोल करण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते, हे प्रोडक्ट आपण सुचवतो त्याच्यामध्ये. मित्रांनो तर अशा कंडिशन मध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा खूप खर्च वाढणार आहे, कारण आता असं खराब वातावरण आहे, बरेचसे जे आहेत कंपनीवाले शेतकऱ्याकडे जाणार, हा आता ह्या खराब वातावरणात तुमचं झाड अमकं झालेलं आहे, तुमचं झाडाला तमकं झालेलं आहे, तुम्ही हे लिक्विड सोडा, एकरी दोन लिटर एकरी पाच लिटर सोडा, हे फवारा ते फवारा, तुमच्या झाडाला भरपूर कळी निघेल. तर अशा ठिकाणी बरेच शेतकऱ्यांची लुटमार होऊ शकते किंवा फसवणूक होऊ शकते. हा जे साहजिक चांगला आहे त्याची काही अडचण नाही. समजा दोन रुपये खर्च केले आणि त्याच्यानंतर त्यांना शेतकऱ्यांना फायदा जरी झाला तर चांगलीच गोष्ट आहे. कारण पण याच्यामध्ये बरेचसे जे आहेत बोगस गिरीवाले जे आहेत मित्रांनो बऱ्यापैकी फायदा घेऊन मोकळे होतात. आणि शेतकरी हा शेवटी आशावादी आहे, त्याला वाटतं हा हे टाक दिल्याच्या नंतर जर मला जर कळी निघत असेल किंवा माझं उत्पन्न वाढत असेल तर मला दोन रुपये खर्च करण्यासाठी काही अडचण नाही. आणि मित्रांनो हे जे काय आपण कंपनीला खर्च करतो हे पूर्ण रोखरोख जे आहे मित्रांनो हा आपल्याला पैसा भरावा लागत असतो आणि दररोजच शेतकरी रोख पैसे कुठून आणणार आहे. आणि जे आपण रेग्युलर प्रोडक्ट वापरतो मित्रांनो ते आपलं थोडंसं क्रेडिटवर चालतं, त्यामुळे पाच सहा महिन्याची आपल्याला वर्षभराची साईड भेटते, त्यामुळे तिथे धकून जातं. तरी थोडंसं कुठल्याही कंपनीचं वगैरे औषध वापरत असताना शेतकऱ्यांनी जे रेग्युलर तुमच्या परिचयाचे आहे किंवा तुमच्या माहितीचे आहे असे जर वापरत रेग्युलर तुम्ही याच्यापूर्वी जर वापरले तर हरकत नाही वापरायला, पण डायरेक्ट काही कोणाच्या कुठल्याही नवीन प्रोडक्टकडे वळण्याऐवजी थोडंसं मित्रांनो शेतीचा अभ्यास करा आणि मगच हे करा. तर बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं म्हणणं होतं का तुमचा मोबाईल नंबर किंवा व्हॉट्सअप नंबर द्या. तर मित्रांनो हा माझा फक्त व्हॉट्सअप नंबर आहे, हा मी तुम्हाला आता सांगतो. जर नाही समजलं तरी स्क्रीनवर थोडासा मी लावून देईल, पण सांगतोही आणि स्क्रीनवरही एका साईडला लावून देईल. हा फक्त व्हॉट्सअपचाच नंबर आहे मित्रांनो. हा तर नंबर आहे मित्रांनो एक्क्याण्णव बहात्तर चौसष्ट आणि बहात्तर झिरो आठ, एक्क्याण्णव बहात्तर चौसष्ट बहात्तर झिरो आठ. तर मित्रांनो याच्यावर तुमचे काही अडचणी असतील, जे काही प्रॉब्लेम असतील ते जे प्रॉब्लेम तुम्ही त्याच्यावर शेअर करू शकता. तुम्हाला काय अडचणी आहेत सध्या, तुमच्या प्लॉटची कंडिशन वगैरे काय आहे, तुम्हाला काय करण्याचा विचार चालला आहे, हे तुम्ही ते व्हॉट्सअपवर मला तिथे सांगू शकता मित्रांनो.
हा, प्रत्येकच वेळेस मी व्हॉट्सअपवर अवेलेबल असेल असं काही नाही, पण जेव्हा जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तेव्हा तुमचा जो काही मला मेसेज आलेला आहे त्याच्यावर मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. कारण मित्रांनो माझे क्षेत्र जवळजवळ पाच एकराचं क्षेत्र आहे, साडेपाच एकराचं, आणि पूर्णपणे मलाच मॅनेज करावं लागतं. आणि त्यासोबतच जे काही इथं मित्र कंपनी आहे माझी, त्यांचे बी प्लॉट व्हिजिट मला करावं लागतात. त्यामुळे थोडंसं मी बिझीच असतो. त्यामुळे त्यामुळे तर मी जे आहे हे चॅनल जे आहे हे चालू केलेलं आहे मित्रांनो, जेणेकरून एकदा का तुमच्यापाशी तो व्हिडिओ आला तर तुम्हाला ज्याच्यामधली जो खूप महत्त्वाचा वाटला किंवा जी तुमची स्टेज चालू आहे त्या स्टेजवर जर व्हिडिओ आला तर तो ती स्टेजचा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या यूट्यूब गॅलरीला सेव्ह करून ठेवता येतो मित्रांनो. आणि मग तो जर तुम्ही रिपीट पाहत राहिले आणि त्यानंतर मग त्यातून काही अडचणी आल्या तर तुम्ही याला व्हॉट्सअपला जे आहे मित्रांनो मेसेज करू शकता. पण जर तोच व्हिडिओ जर दोन तीन वेळा बघितला तर व्हॉट्सअपला मेसेज करण्याचीही गरज नाही, कारण बऱ्यापैकी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असतो की काय केलं पाहिजे किंवा काय केल्याने काय होणार आहे आणि प्रिव्हेंटिव्ह कामं काय केली पाहिजे हे मी सतत सांगत असतो, जेणेकरून आपल्याला फायदा होईल मित्रांनो. तर बऱ्यापैकी आपण आता जे आहे वातावरण जे चांगलं झालेलं आहे, तर आता नव्या जोमाने आहे मित्रांनो ही सुरुवात आपल्याला करायची आहे. मिशन सेटिंग जे आहे हे आपल्याला चालू करणं गरजेचं आहे, कारण आता वातावरण बरं आहे पण आता थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. तर ही थंडीची लाट येण्याची आता आपल्याला काही प्रोसेस करून घ्यायची आहे आणि झाड जे आहे हे कळीला चालू करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो चॅनल जे आहे हे तुमच्यापुरतं मर्यादित न ठेवता इतरही तुमच्या जे नातेवाईक आहेत, मित्र कंपनी आहेत, त्यांना जे आहे चॅनल तुम्ही व्हिडिओ शेअर करून त्यांनाही चॅनल सबस्क्राईब करायला लावा, जेणेकरून त्यांनाही माहिती भेटेल, त्यांनाही थोडीशी मदत होईल मित्रांनो. कारण मित्रांनो काय आहे, आपण जे नॉलेज देत आहे किंवा जे माहिती सांगत आहे हे आपण शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी आणि त्यांना त्याची शेती, शेतकऱ्याची शेती जी आहे ही प्रगतीच्या मार्गाने जाण्यासाठी आपण करत आहोत. यातून पैसे वगैरे कमवण्याचा आपला कुठलाही हेतू नाही. पैसे कमवायचे हेतू असेल तर मी दोन चार फोटो घेऊन नक्कीच आला असतो मित्रांनो. तशी ऑफर पण आहेत मला कंपनीची, तसं काही म्हणजे हे नाहीये, पण आपल्याला ते करायचं नाही मित्रांनो. आपल्याला फक्त जे आहे शेतकऱ्यांना जे आहे हे सावरायचं आहे आणि त्यांना नुकसानात जाण्यापासून वाचवायचं आहे मित्रांनो. तर चॅनलला मित्रांनो नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन वर क्लिक करण्यासाठी विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन आलेला व्हिडिओ लगेच तुमच्या यूट्यूबला लगेच दिसेल मित्रांनो. मित्रांनो आपला जे व्हिडिओ येण्याची जी वेळ आहे ही मित्रांनो संध्याकाळी साडेपाच वाजता जे आहे मित्रांनो मी व्हिडिओ अपलोड करत असतो, कारण सकाळी सकाळी जे आहे व्हिडिओ काढत असतो. आणि तो व्हिडिओ काढण्यासाठी मित्रांनो एक व्हिडिओ जरी दहा मिनिटं जरी टाकायचं म्हणलं तर साधारणतः दोन ते अडीच तास जातात मित्रांनो एक व्हिडिओ बनवण्यासाठी. त्या दोन अडीच तासात शेतीमध्ये इतर खूप काम होऊ शकतं, पण चला एक नाही म्हणून शेतकऱ्यांना आधार मिळावा, सपोर्ट व्हावा, कारण जे नवीन शेतकरी आहेत त्यांची कंडिशन खराब होत आहे आणि त्यांची जे आहे इतर कंपन्यांकडून कंपन्यांकडून जे आहे बऱ्यापैकी लुटमार होत आहे. आपण कुठल्या कंपनीच्या दुश्मन नाही, किंवा कुठल्या कंपनीच्या आपलं काही वैरही नाही, पण जे योग्य प्रोडक्ट आहे मित्रांनो ते नक्कीच वापरलं पाहिजे. पण जे बोगस आहे त्याच्यापासून थोडंसं लांब राहिलं पाहिजे, कारण खर्च करणं सोपं नाही, कारण निसर्ग जे आहे मित्रांनो खूप चेंज झालेला आहे. त्यामुळे ते थोडंसं टेक्निकली चालावं लागतं मित्रांनो, झाडाच्या याच्यावर चालावं लागतं. त्यामुळे मी तुम्हाला याच्या मागे सांगितलेलं आहे, वातावरणाचा अंदाज घेत राहा, डेली व्हिडिओ बघत राहा, हा चांगल्या हवामान तज्ञांचे व्हिडिओ बघत जा, जेणेकरून पुढे दहा पंधरा दिवस तुम्हाला वातावरण कसं आपल्या एरियात राहणार आहे त्यानुसार तुमच्या प्लॉटचं जे आहे तुम्हाला शेड्यूल जे आहे बनवता येतं. आता सतत बघा, आता मधल्या पिरियडमध्ये सांगितलं होतं का दोन ते तीन तारखेपर्यंत वातावरण खराब राहणार आहे. त्या काळात मित्रांनो मी फक्त साध्या सिंपल जे आहे हे स्प्रे घेत राहिलो, कारण मला माहिती होतं दहा दिवस जर वातावरण जर खराब राहिलं तरी शं नक्कीच आपल्याला त्याचा काही फायदा होणार नाही आणि आपण कितीही स्ट्रॉंग औषध फवारली तरी आपली कळी जी आहे ही झाडावर जी आहे राहणार नाही. त्यामुळे मी एकदम साधे सिंपल जे आहे हे बुरशीनाशक आणि कीटकनाशक फवारीत राहिलो तीन तीन दिवसाच्या अंतरावर, चार चार दिवसाच्या अंतरावर. त्यामुळे तिथं खर्च मी मॅनेज ठेवला, कारण आपल्याला गॅरंटी आहे दहा दहा दिवस जर वातावरण खराब राहत असेल, सूर्यदर्शन जर होणार नसेल तर कुठलंही प्रोडक्ट किंवा कुठलंही औषध त्याला किंवा कुठलंही खत झाडावर चिटकून ठेवू शकत नाही कळीला, कारण त्याला कळीला चिटकून ठेवायचं असेल तर सगळ्यात मोठं औषध जे आहे ते सूर्यप्रकाशाचं आहे. तर मित्रांनो थांबूया इथंच, आणि जे काही तुमचे प्रश्न आहेत ते तुम्ही व्हॉट्सअपला आता टाकू शकता आणि त्यानंतरच मग त्यात जे काय जे जे काही प्रश्न येतील त्याच्यातले काही उत्तर मी तिथंच देण्याचा प्रयत्न करेल. आणि मला तिथंच देण्याचा प्रत्येकाला जर वेळ जर नाही भेटला मला देण्याचा तरी मी तुम्हाला त्यातलेच प्रश्न घेऊन आपण यूट्यूबला व्हिडिओ जे आहे अपलोड करू. जे काही आहे त्यांचे प्रश्न, त्या प्रश्नाचं उत्तर आपण इथे यूट्यूबमध्ये देण्याचा प्रयत्न करू. आणि सोबतच मित्रांनो आता यामध्ये बऱ्याच वेळा काय होत आहे का तुमचं तुम्ही मला सकाळी मेसेज टाकणार, मला जर वेळ नाही भेटला तर तुम्ही दुपारी बघाल किंवा संध्याकाळी बघाल, किंबहुना एखाद्या दिवस शकतो तुम्ही ते दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकतो, तोपर्यंत बराच वेळ जे आहे हा होऊन गेलेला असतो मित्रांनो. आणि मग तुम्हीही नाराज होता का तुमच्या व्हिडिओचा जे आहे किंवा मेसेजचा आहे रिप्लाय येत नाही, तर तिकडेही मेसेज करा आणि इकडेही मेसेज करा. शक्यतो पहिला मेसेज तुम्ही इथे यूट्यूबला टाकण्याचा प्रयत्न करा, कारण यूट्यूबवर मी जास्त अपडेट असतो, कारण इतरही ज्या गोष्टी आहेत यूट्यूबमध्ये बऱ्याचशा असतात, त्यामुळे शक्यतो मी यूट्यूबला जास्त अपडेट असतो. व्हॉट्सअपवरही तुम्हाला रिप्लाय भेटेल. जो तुमचा प्रश्न व्हॉट्सअपला आहे तो तुम्ही आधी इथं यूट्यूबला टाका आणि यूट्यूबला टाकल्याच्या नंतर तोच प्रश्न तुम्ही मला व्हॉट्सअपलाही टाका. दोन्हीकडेही मेसेज करत जा, कारण आपलं दोन्हीकडे इकडे जास्त मला सोपं जातं यूट्यूबला आणि व्हॉट्सअपला आहे थोडासा वेळ जाऊ शकतो, कारण यूट्यूबला टाकलं तर एक मेसेज जर टाकला त्याचं उत्तर तिथं कमेंटमध्ये सर्वांनाच दिसणार आहे आणि ते जर सर्व सर्वांनाच दिसलं आणि चार शेतकऱ्यांना जर सेम प्रश्न असेल तर त्यांना तिथेच त्याचं जे आहे उत्तर भेटून जातं. त्यामुळे शक्यतो याच्यावरच यूट्यूबवरच मेसेज करा आणि तिकडेही करा, मी म्हणत नाही की इकडे करा, दोन्हीकडेही करा. आणि त्यासोबतच मित्रांनो माझं नियोजन चाललं आहे का मग लाईव्ह घ्यावे, कारण लाईव्ह जरी घेतलं तर मित्रांनो झटपट तुमचा समोरून प्रश्न लगेच आणि माझं उत्तर तुम्हाला समोर लगेच जे आहे हे भेटून जाईल. तिथं झटपट म्हणजे जे आहे प्रोसेस ही मिनिट एक दोन मिनिटाच्या आत जे आहे हे होऊन जाईल. तर जर तुम्हाला वाटत असेल का लाईव्ह घेतला पाहिजे तर किती शेतकऱ्यांचं म्हणणं आहे लाईव्ह घेतला असला घेतला पाहिजे ना, अशाने जो काही आपण मोबाईल नंबर दिला आहे त्याच्यावरही कमेंट करा आणि मेसेज करा आणि यूट्यूबला यूट्यूबलाही कमेंट करा. यामुळे काय होईल मित्रांनो, आपण झटपट एकमेकाला जे आहे हे जोडल्या जाणार आहोत, जेणेकरून आपल्याला जे आहे मित्रांनो एकमेकांशी झटपट जे आहे हे चर्चा करता येईल. तुम्हाला झटपट मेसेज टाकता येईल, तिकडून तुम्ही मेसेज टाकला का मी तुम्हाला लगेच इकडून लाईव्ह थ्रू रिप्लाय देऊ शकतो. तर मित्रांनो जर वाटत असेल तुम्हाला लाईव्ह घ्यावा घ्यावा त्या लाईव्ह आपण आलो पाहिजे तर कमेंटमध्ये नक्की सुचवा. जास्तीत जास्त कमेंट जर आल्या लाईव्हसाठी तर आपण लाईव्ह चालू करू, कारण मित्रांनो लाईव्ह चालू करण्यासाठीही निवांत जागा बघावं लागते, निवांत वेळ बघावा लागतो, त्यावेळेसच लाईव्ह आपण घेऊ शकतो. तर आणि यामुळे मित्रांनो बऱ्यापैकी आपल्याला एकमेकाला जोडण्यासाठी जो आहे आपल्याला फायदा होईल. तर माझी तुम्हाला एवढीच म्हणणं आहे का वाटत असेल लाईव्ह घेतलं पाहिजे, कारण लाईव्ह मध्ये मित्रांनो शंभर टक्के जास्तीत जास्त फायदा होतो. कारण याच्या मागे ज्यावेळेस मी ही डाळिंब शेतीत नवीन होतो त्या टायमाला मलाही कुठलं नॉलेज नव्हतं ह्या डाळिंब शेतीचं, मी पूर्णपणे ह्या शेतीत अडाणी होतो. पण साधारण मित्रांनो शेतीचं माहिती घेण्यासाठीच मला जवळजवळ तीन ते चार वर्ष जे आहे मी त्याच्यामध्ये होतो. कोणाचाही लाईव्ह असला तर मी जॉईंट व्हायचो, कुठं काही सेमिनार वगैरे असला तर तिथेही मी जायचो. डेली जे आहे मी डाळिंबाची जे आहे मित्रांनो हे अपडेट घेत असायचो आणि प्रॅक्टिकल आणि प्लस जे समोरून ज्या काही गोष्टीचं ज्ञान भेटायचं ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून मित्रांनो जे आहे हे आपण डाळिंब शेतीमध्ये आता बऱ्यापैकी ही माहिती जी आहे आपल्याकडे आता आलेली आहे आणि कुठल्या स्टेजला काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, आपण कुठं थांबलो पाहिजे ह्या गोष्टीचा निर्णय घेण्याची जी आहे मित्रांनो आपल्यामध्ये क्षमता आलेली आहे. आणि कितीही क्रिटिकल कंडिशन असली तर क्रिटिकल कंडिशनतून कसं सुटता येईल आपल्याला यापैकी बी बऱ्यापैकी आपण आता ट्रेन झालेलो आहे. आणि आपण जे ज्ञान घेतलेलं आहे आणि आपली जी तळमळ होती सुरुवातीला, अशी तळमळ ही बऱ्याच शेतकऱ्यांची आता नवीन शेतकऱ्याची आहे, तर त्यांना त्यांच्यापर्यंत सटीक ज्ञान आहे किंवा सटीक गोष्ट आहे जावं आहे. कारण मित्रांनो इथे शेतकऱ्यांना लुटणारे खूप बसलेले आहेत.
आणि त्यांना त्यांची लुटमार ही खूप केली जात आहे. हे लुटमारीपासून त्यांचं जे आहे हे आपण जे म्हणतो वाचवण्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत. कारण आम्हीही बऱ्यापैकी भरडल्या गेलेलो आहोत त्या गोष्टीमध्ये. पूर्वी आम्हीही नऊ नऊ दहा दहा लाख रुपये खर्च करून हातात झिरो उत्पन्न आलेलं आहे आमच्या. अशाच काही कंपन्यांच्या नादी लागून कुठल्याही कंपनीचं वगैरे आम्ही नाव शेअर करायचं नाही इथं आपल्याला, पण त्या गोष्टीतून आम्हीही पडलेलो आहे. मग त्यानंतर आम्ही ठरवलं की नाही, जे काही करायचं हे स्वतःच्या हिमतीवर करायचं आणि स्वतः नॉलेज घ्यायचं. त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी जे आम्ही जे आहे युट्यूबच्या मार्फत जे चांगले सल्लागार आहेत, जे स्वतः प्रोडक्ट न विकता ते स्वतः शेतीही करत आहेत आणि शेतकऱ्यांनाही त्याबद्दल माहिती सांगत आहेत. तर मित्रांनो, युट्यूबला अशा लोकांची तुम्ही व्हिडिओ बघा आणि अशा अशा लोकांना फॉलो करा जे स्वतः डाळिंब शेती जे आहेत हे करत आहेत. मित्रांनो, बरेचसे युट्यूबर असे लोक आहेत ते फक्त पुस्तकी ज्ञानावरच बोलत आहेत, त्यांच्याकडे प्रॅक्टिकल ज्ञान हे कुठलेही नाही. नुसतं पुस्तकी ज्ञानाचा काही उपयोग नाही मित्रांनो, प्रॅक्टिकल ज्ञान हे खूप महत्वाचं आहे. प्रॅक्टिकल ज्ञान असेल तरच त्या गोष्टी पुस्तकी ज्ञानाचा फायदा होणार आहे आणि जर तुमच्याकडे प्रॅक्टिकल ज्ञान नसेल तर त्या पुस्तकीचा ज्ञानाचा काही फायदा नाही मित्रांनो. इथं दिवसात तीन तीन ऋतू पाहायला भेटत आहेत, त्यामुळे इथं पुस्तकी ज्ञान काही करू शकत नाही. तुम्हाला इथं गरज आहे ते प्रॅक्टिकल ज्ञानाची. जे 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 काही तुम्हाला युट्यूबवर व्हिडिओ भेटतील तर ज्या स्वतःची जो युट्यूबवाला आहे तो स्वतः शेती करत आहे आणि तो स्वतः स्वतःच्या प्लॉट, आता मी बघा जसं काही आपण युट्यूब चॅनलचे व्हिडिओ टाकण्यास सुरुवात केलेली आहे तर स्टार्टिंग पासून आपण आपल्या प्लॉटमध्येच हे जे सोलर आहे बघा, ह्या सोलर खाली मी असतो, इथेच आहे. आणि हा प्लॉट सोलरच्या मागेही प्लॉट आहे, सोलर जे आहे हे प्लॉटच्या मधोमध सेंटरला आहे, कारण आपली जी विहीर आहे ही सेंटरला आहे प्लॉट प्लॉटच्या बरोबर. तर आणि थोडा का होईना मित्रांनो आपला आपल्या प्लॉटचा शूट असतो, त्याच्यामध्ये आपण थोडी का होईना प्लॉटची जी आहे ही शूटिंग काढलेली असते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला प्लॉट बऱ्यापैकी आता नर ड्रॉपिंग झालेले आहे. तर स्वतः जे प्रॅक्टिकली करता येत आहे मित्रांनो त्यांचे व्हिडिओ बघून त्यांचे सल्ला घेत राहा मित्रांनो. मी म्हणत नाही माझंच घ्या, अजून इतरांचाही तुम्ही सल्ला घेऊ शकता, इतरांनाही माहिती प्रश्न टाकू शकता, विचारू शकता, त्यांचाही सल्ला घ्या. कारण प्रत्येकाकडे थोडंसं नवीन नवीन जे आहे मित्रांनो काही ना काहीतरी टेक्निकल हे डाळिंब शेतीमध्ये असतं, त्यातूनही तुम्हाला फायदा होऊ शकतो मित्रांनो. कारण एकाचच करा माझंच बघा दुसऱ्याचं पाहू नका असं मी कधीच म्हणणार नाही. मी एवढं तुम्हाला सांगत आहे तरी मित्रांनो मीही अजून बऱ्याच लोकांचे सल्ले घेत असतो डेली. माझ्याकडे असे काही कॉन्टॅक्ट आहेत जे तज्ज्ञ शेतकरी आहेत किंवा तज्ज्ञ काही कन्सल्टंट सुद्धा आहेत जे तज्ज्ञ आहेत, जे खरंच त्यांना बी त्या त्या कन्सल्टंटला सुद्धा शेतकऱ्यांची तळमळ आहे. ते कन्सल्टिंग सेवा सुद्धा नुसती पैशासाठी न करता शेतकऱ्यांच्या हितासाठी करत आहेत. अशा कन्सल्टंटचे पण माझ्याकडे कॉन्टॅक्ट आहेत. मी अशांच्याही कंटिन्युअस कॉन्टॅक्टमध्ये असतो. मला थोडीफार काही अडचण वाटली किंवा सहज जरी वाटलं नाही आपण कुठला तरी विषय यांच्यासोबत छेडला पाहिजे, तर मी ते तो विषय त्यांच्यासोबत छेडून त्यांच्या कोणते जे आहे माहिती घेण्याचा, अजून ज्ञानामध्ये भर टाकण्याचा प्रयत्न करत असतो. कारण मित्रांनो डाळिंब शेती जी आहे तुम्ही इथं कितीही अभ्यास केला तर तुमचा अभ्यास जो कमीच पडणार आहे. कारण इथं प्रत्येक स्टेजला वेगळं काम करावं लागतं, प्रत्येक पावलाला वेगळा विचार करावा लागतो. त्यामुळे डाळिंब शेती करताना मित्रांनो जे आहे हे सतत अपडेट राहा, मॅनेजमेंट योग्य करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आता याच्यामध्ये काय तो सांगायचा विषय पण सांगतो, पाणी कमी ठेवा मित्रांनो. कारण मला रात्री शेतकऱ्यांचा मेसेज आलता व्हॉट्सअपला, पंढरपूरचे शेतकरी आहेत ते, नाही सॉरी हा मला वाटतं पंढरपूरचेच आहेत, पंढरपूर तालुक्यातले. त्यांच्यासोबत माझी तुम्ही थोडासा रात्री फ्री असल्यामुळे बराच वेळ त्यांच्यासोबत मी चॅटिंग केली. आता एवढ्या वेळ मी प्रत्येकासोबत चॅटिंग करेल असं काही गॅरंटी नाही, कारण तेवढा प्रॉपर वेळ आपल्याकडे जर भेटला तर करेल, नाही भेटला तर नाही करू शकणार. शॉर्टकटमध्ये मेसेज टाकून तुम्हाला उत्तर देऊ शकतो. तर थोडंसं त्यांचं वॉटर मॅनेजमेंट चुकत आहे. रात्री हे मी त्यांना सांगितलं का पाणी कमी करा, कारण हस्तबहार म्हणजे आहे मित्रांनो डाळिंबाला एवढं पाणी लागत नाही. डाळिंब शेतीला हस्तबहारमध्ये खूप पाणी जे आहे कमी लागतं, कारण हवेत जे आहे आर्द्रतेचं प्रमाण हे जवळजवळ साठ ते सत्तर टक्के असतं आणि हे सात सात ते सत्तर टक्के जी आर्द्रता आहे ही आर्द्रताच जे आहे झाडाला आवश्यक जी पाण्याची गरज आहे ही बऱ्यापैकी त्यातून भागून देतं. त्यामुळे खालून फक्त वापसा झाल्याच्या नंतर पूर्णपणे वापसा झाल्याच्या नंतर फक्त खतापुरतं जे आहे पाणी देत राहा. तर मित्रांनो सपोर्ट करा चॅनललाही सपोर्ट करा आणि इतर शेतकरी तुम्हाला वाटत असेल ना इतर शेतकऱ्यांनाही सपोर्ट झाला पाहिजे तर चॅनल नक्कीच मित्रांनो त्यांनाही व्हिडिओ शेअर करा. कारण मित्रांनो सगळ्याला सोबत घेऊन चला, आपला आपला स्वार्थ पाहण्याचा प्रयत्न करू नका, कारण जिथं आपण आपला स्वार्थ बघतो त्या ठिकाणी मित्रांनो नक्कीच आपलं नुकसान होतं. कारण मित्रांनो मी ही चॅनल चालू केलेला आहे तर हे शेतकऱ्यांना सपोर्ट करण्यासाठी चालू केलेलं आहे, माझ्या ह्याच्यात काही कुठलाही स्वार्थ नाही. त्यामुळे आपण ज्यावेळेस इतरांना आणि स्वार्थ भावनेने सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतो तर नक्कीच जो निसर्ग आहे किंवा देव आहे आपलं नुकसान होऊन देत नाही किंवा आपल्याला फायदाच करून देतं, कारण तो बघत आहे का याची काय तळमळ चालू आहे. अशीच तळमळ तुम्हीही इतर शेतकऱ्यांसोबत असू द्या मित्रांनो, इतर शेतकऱ्यांच्याही हाताला हात द्या. जे शेतकरी आता हातात झालेले आहेत त्यांना तुम्ही सपोर्ट करा, जे काय तुमच्याकडे ज्ञान आहे तुम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करा, त्यांनाही संकटातून बाहेर काढण्याचं काम करा. तर मित्रांनो थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच, धन्यवाद.